नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कुरळप पोलीस स्टेशनच्या हद्दीत डॉल्बीमुक्त गणेशोत्सव, एपीआय विक्रम पाटील यांच्या पुढाकाराचे सर्वत्र कौतुक. वारणा पट्ट्यातील गणेशोत्सव म्हणजे डॉल्बीच्या दणदणाटाने कानठळ्या बसवणारे वातावरण. यंदा मात्र कुरळप पोलीस स्टेशनच्या हद्दीत 21 गावांमध्ये एकही डॉल्बी वाजला नाही. हा ऐतिहासिक बदल घडवून आणण्यात वाळवा तालुक्यातील कुरळप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील आणि त्यांच्या टीमने मोलाची भूमिका बजावली आहे. गणेशोत्सवाच्या अगोदर तब्बल 15 दिवस पाटील यांनी प्रत्येक गावातील गणेश मंडळांची बैठक घेऊन तरुणांशी संवाद साधला. डॉल्बीच्या दुष्परिणामांची माहिती प्रेमाने आणि समजुतीने दिली. त्यांच्या आव्हानाला सकारात्मक प्रतिसाद देत गणेश मंडळांनी डॉल्बीचा त्याग करून धनगरी ढोल, बेंजो, लेझिम यासारख्या पारंपरिक वाद्यांचा अवलंब केला. परिणामी विसर्जन मिरवणुका शांततापूर्ण आणि उत्साहवर्धक वातावरणात पार पडल्या. या उपक्रमामुळे ज्येष्ठ नागरिक व लहान मुलांना शांत वातावरणात सणाचा आनंद घेता आला. यासाठी कुरळप पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत असून चिकुर्डेसह अनेक गावांमध्ये त्यांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला आहे. यापुढेही सर्व सण डॉल्बीमुक्त करण्यासाठी प्रयत्न सुरू राहतील. नियमांचे उल्लंघन करून डॉल्बी वाजवल्यास कठोर कारवाई केली जाईल, असा ठाम इशारा एपीआय विक्रम पाटील यांनी दिला. एकीकडे डॉल्बीवरून वादंग पेटताना दिसतात, तिथे कुरळप पोलीस स्टेशनने प्रबोधन आणि सकारात्मक संवादातून आदर्श निर्माण केला आहे. Yes News Maharashtraसाठी राजेश कांबळे.
गोवा तालुका वारकरी संघटना अध्यक्ष. सन 2025 या साली संपूर्ण महाराष्ट्रात, देशात, वाडी वस्तीवर पारंपरिक प्रथेप्रमाणे आपल्या वाडवडिलांच्यापासून साजरा होणारा गणेशोत्सव सण आणि खरं वास्तविक या 5-25 वर्षात या गणेशोत्सवाला फार मोठं धार्मिक आगळंवेगळं स्वरूप प्राप्त होत असताना काही तरुण मंडळांचं मंडळं गावोगावी वाढत असताना चिकुर्डे गावामध्ये आणि कुरळप परिसरात कुरळप पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या सर्व गावात आदरणीय या पोलीस स्टेशनचे प्रमुख आदरणीय विक्रम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी युवकांना, तरुण मंडळांना डॉल्बीमुक्त या ठिकाणी गणेशोत्सव साजरा करण्यासाठी, मिरवणुका करण्यासाठी आव्हान केलं आणि त्या आव्हानाला तरुण मंडळांनी, तरुणांनी प्रतिसाद देत डॉल्बी न लावता मिरवणुका वगैरे काढल्या. खरं वास्तविक या खाकी वर्दीतील देवमाणसांना कुठलाही सण नसतो, उत्सव नसतो, समारंभ नसतो. आपलं आनंद बाजूला सारून या समाजात आनंद निर्माण व्हावा, शांतता प्रस्थापित व्हावी यासाठी या खाकी वर्दीतील ही देवमाणसं 24 तास या समाजासाठी आपलं जीवन समर्पित करत असतात. आणि या ठिकाणी पोलीस खात्यात सर्व्हिस करत असताना वरिष्ठांचे आदेश असतात, राजकीय हस्तक्षेप असतात आणि गाव पुढाऱ्यांचं सुद्धा काही फोन असतात. अशा परिस्थितीत काम करत असताना या पोलीस खात्यातील लोकांना कसरत करावी लागते. परंतु यावर्षी खरोखर BP, sugar अशा असणाऱ्या आजारी असणाऱ्या वयोवृद्ध 60 वर्षीय पुढल्या लोकांनी एवढा मोठा आनंद साजरा केला की या गणेशोत्सवीत कुठंही चिकुर्डे आणि कुरळप परिसरात कुठंही डॉल्बीचा निनाद ऐकू आला नाही. आणि त्याचं सर्व श्रेय या कुरळप पोलीस स्टेशनमधील खाकी वर्दीतील सर्व देवमाणसांना, आदरणीय पाटील साहेबांना, माने साहेबांना, कॉन्स्टेबल असतील, होमगार्ड्स असतील, यांनी खरोखर 11 दिवस आपल्या प्रपंचाकडे न पाहता हा समाज, या गावातील सर्व लोक हेच आमचं कुटुंब या पद्धतीनं या ठिकाणी गणेशोत्सवात चोख बंदोबस्त ठेवला. कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी काळजी घेतली आणि ही समाजाची काळजी घेतली. त्यांना मी वाळवा तालुका वारकरी संघटनेच्या वतीनं, ज्येष्ठ नागरिक संघटनेचे अध्यक्ष KD Raje sir यांच्या वतीनं या ठिकाणी प्राध्यापक ज्येष्ठ नागरिक प्रकाश पाटील आहेत, मलगुंडे साहेब आहेत, विलास पांढरबळे आहेत, जंबू पांढरबळे आहेत, रंगराव कांबळे आहेत, कोमल कांबळे आहेत, यांच्या आम्ही पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. असंच तुम्हीच्या हातून चांगलं काम व्हावं, इथं येणाऱ्या प्रत्येक गोरगरिबाला न्याय देण्यासाठी भगवान परमात्मा पांडुरंगानं तुम्हाला आशीर्वाद, ताकद, शक्ती द्यावी हीच या ठिकाणी अपेक्षा बाळगतो आणि थांबतो.
येतोय, परंतु या 2 वर्षामध्ये आम्हाला जे साहेब भेटले विक्रम पाटील साहेब, त्यांचं काम अतिशय वेगळ्या पद्धतीचं, वेगळं. मी त्यांचं कौतुक करतोय असं नाही. गावागावात जर तुम्ही विचारलं, हे सगळं इथून संपूर्ण हे मला वाटते 25 गावं असावीत असं वाटतंय मला, 22-25 गावं काहीतरी. त्यामध्ये जरी विचारलं तुम्ही तर हे काम अतिशय कुणावरही अन्याय होऊ देणार नाही, कुणालाही मारामारी करू देणार नाही, आपणही स्वतः मारणारही नाही. त्याला उभं राहून सांगून सांगून सरळ करण्याची ताकद त्यांच्याकडे आहे आणि म्हणून आम्ही येतोय. आम्ही येतोय ते दुसरा उद्देश, तिसरा उद्देश काही नाही. गणेश उत्सव होतो, सगळी माणसं त्याच्यामध्ये सामील होतात, लहानापासून म्हाताऱ्यापर्यंत हा कार्यक्रम हे केला जातो, दंगा होतो. परंतु साहेब आल्यापासून हा दंगा बिंगा झाला नाही. एक त्यांना एक वेगळं मार्गदर्शन त्यांनी केलं आणि शांततेत सगळे
कुरळप पोलीस ठाणे हद्दीतील 21 गावांमध्ये गणेशोत्सव सण हा डॉल्बीमुक्त पार पडलेला आहे. गणेशोत्सवाच्या अनुषंगाने आम्ही 15 दिवस अगोदर प्रत्येक गावात मंडळांच्या मीटिंग घेऊन त्यांना पारंपरिक वाद्याचा वापर करण्याबाबत आवाहन करण्यात आले होते. त्या अनुषंगाने सर्व मंडळांनी चांगला प्रतिसाद देऊन पारंपरिक वाद्याचा वापर करून गणेशोत्सव सण साजरा केलेला आहे. इथून पुढे येणारा प्रत्येक सणात पारंपरिक वाद्याचा वापर करण्याबाबत आम्ही सर्व मंडळांना आवाहन केलेले आहे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.